हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल तुमचं स्वागत करते आपल्या कोमल वाघमोडे ब्लॉगमध्ये. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वजण कसे आहात? I hope की सर्वजण मस्त आणि मजेत असतील. तर आज मी बनवणार होते शाबूचे तांदूळ आणि बटाटे यांच्या चकल्या बनवणार आहे मिक्समध्ये. तर त्या कशा बनवायच्या त्याचं मी म्हणजे डिटेल्समध्ये शेअर केलेलं आहे, मी कसं करते ते आणि तुम्ही कसं करता तेही मला नक्की कमेंट करून सांगा आणि मी बनवलेल्या चकल्या कशा वाटतात तेही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता त्यासाठी मी इथे बटाटे हे 1.5 किलो बटाटे मी उकडून घेतले होते आणि त्याच्यासाठी मी 1 किलो शाबूचे तांदूळ, 1 किलोला वाटीभर कमी असे शाबूचे तांदूळ भिजत टाकले होते. कारण वाटीभर तांदूळ कमी म्हणजे वाटीभर तांदळाची मुलांना खिचडी केली होती, पण त्यांना हवी होती म्हणून. उकडून घेतलेल्या बटाट्याच्या साली काढून घेतल्या. सगळ्या बटाट्यांच्या साली काढून झाल्यानंतर खिसणीने एकसारखे असे खिसून घेतलेले आहेत, जेणेकरून त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची गाठ नको राहायला यासाठी की कारण आपण जेव्हा चकली पात्रातून चकल्या पाडायला जातो त्यावेळेस गाठमध्ये आली तर चकली व्यवस्थित पडत नाही आणि सारख्या तुटतात. त्यासाठी असे एकसारखे असे किसून घेतलेले आहेत, पूर्ण म्हणजे स्मॅश एकदम करून घेतलेले आहेत चांगल्या पद्धतीने. आणि त्यानंतर आता इथे मी शाबूचे तांदूळ घेतलेले आहेत. एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे बऱ्यापैकी मोठं, त्याच्यामध्ये जसे मावतील तसे शाबूचे तांदूळ घेऊन त्याचे 1-2 गिरक्या घेतलेल्या आहेत. खूपही बारीक करायचं नाही आपल्याला, इथे पाहू शकता तुम्ही कन्सिस्टन्सी कशी आहे. खूपही बारीक ठेवायचं नाही आणि खूपही म्हणजे सगळं अख्खेच्या अख्खेही नाही राहिलं पाहिजेत, म्हणजे एका शाबूच्या तांदळाचे ॲटलिस्ट 2 भाग होतील इतपत आणि चिकटपणा येईल त्यासाठी फक्त मिक्सरमधून काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आता उरलेले सगळे शाबूचे तांदूळ मी करून घेतलेले आहेत बारीक. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून घेतलं, त्याचबरोबर लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर यासाठी की आपण उपवासाचं हे करतो म्हणून लाल मिरची पावडर टाकलेली आहे. बाकी कुठलीही चटणी टाकायची नाही आणि कुठलाही मसाला ॲड करायचा नाही आहे. फक्त लाल मिरची पावडर आणि मीठ टाकून यांचं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. छान असं मळून घ्यायचं आहे. मळून घेतल्यामुळे ज्यावेळेस आपण चकली पाडतो ती चकली एकसर खाली पडते, व्यवस्थित तुटत नाही पाडताना. त्यासाठी मळून घेताना खूप म्हणजे महत्त्वाची प्रोसेस आहे ते, एकसारखं मळून घ्यायचं आहे कंटिन्युअसली, म्हणजे जवळजवळ अर्धा पाऊण तास लागतो, पण चांगलं असं गरगरीत मळाल्यानंतर पाहू शकता असं इथे एवढा मोठा गोळा तयार झालेला आहे. तर आता इथे मी चकल्या पाडण्यासाठी घेते. पीठ मळल्यानंतर जेव्हा आपण एखादा तुकडा बघायचं हे करून असं भुसभुशीत लागलं तर आपलं पीठ व्यवस्थित मळलेलं नाही, चिकट असेल तर पीठ एकदम छान असं मळलेलं आहे समजून जायचं. आता इथे चकली पात्रामध्ये चकली करण्यासाठी त्याच्यामध्ये आपण साहित्य म्हणजे जे पीठ आहे ते भरलेलं आहे आणि आता त्याच्या एकसारख्या चकल्या करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता चकली म्हणजे किती छान पद्धतीने येते, एकही चकली म्हणजे अशी तुटलेली वगैरे नाही आहे, पाडतानाही तुटत नाही आहे. स्वतः मी ते कट करते खाली.
अशा पद्धतीने इथे मी बाकीच्याही चकल्या सगळ्या करून घेतलेल्या आहेत. आणि राऊंड शेप करतानाही म्हणजे कधी कधी चकली तुटते, त्यासाठीच ह्या सगळ्या प्रोसेस करायला लागतात. म्हणून ह्या महत्त्वाच्या प्रोसेस आधी जर आपण केल्या तर म्हणजे आपल्याला चकली करताना कुठलीही अडचण येत नाही. आणि चकली व्यवस्थित गोल राऊंड शेपमध्ये आलेली आहे, पाहू शकताय तुम्ही पण. त्यानंतर उरलेल्या पिठाच्याही मी त्याचप्रमाणे पूर्ण कागद भरून अशा चकल्या केलेल्या आहेत. जवळजवळ हे माझे पीठ आता 1.5 किलो बटाटे प्लस 1 किलो शाबूचे तांदूळ असं करून 2.5 किलोच्या ह्या चकल्या झालेल्या आहेत. आणि आईही आली होती मदतीसाठी आणि ह्या अशा पद्धतीने झालेल्या आहेत चकल्या करून. आणि त्यानंतर मग दुसरी प्रोसेस म्हणजे संध्याकाळी मी या चकल्या बऱ्यापैकी सुकल्या होत्या म्हणून सेपरेट सेपरेट काढून घेतल्या वेगवेगळ्या भांड्यात आणि राहिलेल्या म्हणजे भांडं तेवढं मोठं नव्हतं म्हणून मी तशा ठेवून दिलेल्या आहेत.
तर मी कोमल तुमचं स्वागत करते आपल्या komal waghmode vlogमध्ये. तर सकाळपासून आता जवळजवळ 7 वाजलेले आहेत. ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर पण बरंचसं बाकीचं काम होतं शिल्लक, ते केलेलं आहे. आणि हॉलमधलं काही पसारा आवरायला जमलं नाही, तर आता हे सगळं आवरून घ्यायचे, देवाला बत्ती वगैरे लावायची आहेत, या सगळ्या गोष्टी राहिलेल्या आहेत. आणि पाहू शकता चेहरा तर किती हे झालेलं आहे, म्हणजे घाम पण एवढा येतो ना काही विचारू नका. आणि हे सगळं आता मी असं वाळत ठेवलेलं आहे. गरमी एवढी जाणवते ना, आता गरमीचे जस्ट दिवस सुरू झालेत पण भरपूर हीट जाणवते. तर आता हिंदवी बसलेली आहे इथे, तिला जरा ॲपल वगैरे दिलेलं खायला, ते फ्रुट्स वगैरे खाऊन झाले तिचे. आणि ह्या अशा प्रकारे मी ठेवलेलं आहे आता. त्यानंतर जरा किचनमधलंही आवरायचं आहे आणि त्याचबरोबर बाकीच्या सगळ्या गोष्टी राहिलेल्या आहेत, ह्या बेडवरचं वगैरे सुद्धा आवरायचे सगळं. आणि त्याच्यात मी हे सगळं हे काढलेलं आहे देण्यासाठी, म्हणजे हे कपड्यांच्या पिशव्या आहेत, जे न येणारे कपडे आहेत ते. आणि ही एक बॅग काढलेली आहे, जरा फाटले म्हणून तीही द्यायची. तर त्याच्यामध्येच मी आता ह्या सगळ्या गोष्टी ठेवून देते. तर आता त्या सगळ्या गोष्टी ठेवून देते पहिल्यांदा. त्याचबरोबर आता बेडमधलं जरा सगळं साहित्य काढायचे, काही मला जो एक गोष्ट सापडत नव्हती ती शोधायची आहे. तर आता त्यासाठी बघू, आता मी बघते भेटते की नाही, आणि आता ते शोधते. तर चला मग.
ती गोष्ट म्हणजे आईच्या इकडे नेलेली तोरणं आणि ते आणून वगैरे दिलेली आणि आणून दिल्यानंतर मी कुठे ठेवले ते काही लक्षात येत नव्हतं, कारण तोरण वगैरे किंवा फुलांच्या माळा वगैरे ह्या गोष्टी सणावाराला लागतात आणि ऐन टायमिंगला शोधणं म्हणजे खूप कठीण होऊन जातं. त्यातल्या ह्या दोन माळा मला सापडल्या पटकन, समोरासमोरच होत्या, पण मी तोरण कुठं ठेवलं ते काही मला सापडत नव्हतं. तर त्यासाठी मग मी अख्खा बेड उचलला, म्हणजे सगळं ते बेडचं वरचं पार्ट उचलला आणि बाकीचं सगळं शोधाशोध सुरू केली. आणि ते होतं ते म्हणजे धान्याच्या ड्रममध्ये ते सापडलं सगळ्यात शेवटी. पण आता हे त्यासाठी त्याच्या आधी ही सगळी उठाठेवपणा केलेला आहे.
आणि आमच्या धान्य हे जो बेड आहे त्या बेडचा ना ते जे पाईप असते त्याचा गॅस संपलेला आहे, त्याच्यामुळे त्याला असं काहीतरी आता आडवं लावून सध्या करायला लागतं काम, कारण प्रत्येक वेळेस आता जास्त उचलणं नाही होत आणि कसं ते एकदा पंप बिघडला की पटकन रिपेअर पण नाही होत. आणि ॲक्च्युली बेडला कलर वगैरे देण्यासाठी काढायचे उन्हाळ्यात विचार आहे. आता ह्या मेमध्ये पण शक्य होते की नाही माहीत नाही, बघू आता काय बोलतायत मिस्टर. आणि मी ह्या अशा बॅगा केलेल्या आहेत, म्हणजे तोरण परत बाकीचे काही फुलांच्या माळा वगैरे ठेवण्यासाठी, याच्यामध्ये सेफ म्हणजे सिक्युअर राहतात, एकदम असं व्यवस्थित राहतात म्हणून या अशा बॅगेमध्ये मी सामान ठेवते, म्हणजे जे काही लागणार आहे सजावटीचं वगैरे ते. त्यानंतर ते सगळं व्यवस्थित ठेवलं आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशीचा दिवस आहे. उन्हात छान अशा कडक वाळलेल्या आहेत चकल्या. तर अशा पद्धतीने या चकल्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.